मंडळी, परळीच्या राजकारणात जे घडलं ना ते फक्त निवडणूक निकाल नव्हते, तो होता जनतेचा थेट इशारा. वर्षानुवर्ष चर्चेत असलेली परळी नगर परिषद यावेळी रणांगण बनलेली होती. एकीकडे महायुती तर दुसरीकडे विस्कळीत महाआघाडी आणि या लढतीत परळीकरांनी कुणावर विश्वास ठेवला याचा निकाल आज इतिहास ठरलाय. मतपेटीतून बाहेर आलेला प्रत्येक मत हा एकच संदेश देत होता, नेतृत्व ओळखीचं असलं पाहिजे, काम दिसणारं असलं पाहिजे. नगराध्यक्ष पदापासून नगरसेवकांपर्यंत महायुतीने मिळवलेलं स्पष्ट बहुमत म्हणजे अपघात नव्हे तर रणनीती, संघटन आणि जमिनीवर केलेल्या कामाचं फळ होतं. प्रचार सुरू होण्याआधीच शहरात सुरू झालेली हालचाल, कार्यकर्त्यांची झपाटलेली मेहनत आणि विरोधकांमधील फूट या सगळ्यांचा हिशोब मतदारांनी अचूक मांडलाय. महाआघाडीतील बिघाडीने मतांची झालेली फूट आणि महायुतीची एकजूट या दोन रेषांमधूनच परळीचा निकाल लिहिला गेला. आज परळीने फक्त नगर परिषद निवडली नाही तर कोणाचं नेतृत्व मान्य आहे आणि कोणाचं नाही यावर ठाम शिक्कामोर्तब केला. नेमकं कोणावर तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. परळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत महायुतीने मिळवलेला विजय हा केवळ निवडणूक जिंकण्यापुरता मर्यादित नसून तो परळीच्या राजकीय इतिहासात एक निर्णायक टप्पा ठरवणारा निकाल आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेना यांच्या महायुतीला या निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळालं असून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांच्यासह तब्बल 25 नगरसेवक बहुमतानं निवडून आलेत. या निकालातून परळीकर जनतेनं पुन्हा एकदा मुंडे बंधू भगिनींच्या नेतृत्वावर आपला ठाम विश्वास व्यक्त केलेला आहे. नगर परिषद निवडणूक जाहीर होताच परळीत राजकीय हालचालींना वेग आला होता. निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याआधीच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी शहरात प्रचाराची जोरदार मोहीम उघडली होती. गल्लीबोळातून वॉर्डनिहाय बैठका, घराघरात संपर्क, विकास कामांचा लेखाजोखा आणि भविष्यातील नियोजन यावर आधारित प्रचारामुळे महायुतीचा सूर सुरुवातीपासूनच आघाडीवर असल्याचं चित्र होतं. अनेक कार्यकर्त्यांनी प्रतिष्ठा, वेळ आणि ताकद पणाला लावून अक्षरशः जीव ओतून आपलं काम केल्याचं या निवडणुकीतून दिसून आलं. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाआघाडी अशी सरळ लढत होणार असल्याचं स्पष्ट संकेत सुरुवातीला होते. मात्र ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांनी स्वतंत्रपणे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केल्यानं महाआघाडीत बिघाडी झाली आणि त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी स्वतंत्र उमेदवार रिंगणात उतरवल्यानं मतांचं विभाजन अटळ आहे आणि ते दिसून आलं. ही मतफुटच महायुतीच्या विजयाचा निर्णायक घटक ठरली. हे निवडणुकीपूर्वीच राजकीय जाणकारांच्या लक्षात आलं होतं. आज निकालानं त्यावर अधिकृत शिक्कामोर्तब देखील केलाय. महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवत परळीच्या राजकारणात नवं पर्व सुरू केला.
त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी रिंगणात असलेले महायुतीचे तब्बल 25 उमेदवार विजयी झालेत. एकूण 35 सदस्यांचा नगर परिषद भाजपने 7, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 16 आणि शिवसेनेचे 2 नगरसेवक निवडून आले. उर्वरित जागांवर एमआयएमचा 1, काँग्रेसचा 1, अपक्ष 6 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 2 उमेदवार विजयी झाले. या आकडेवारीवरून महायुतीचं संख्याबळ जे आहे ते किती भक्कम आहे हे स्पष्टपणे आपल्याला दिसून येतं. हा निकाल केवळ आकड्यांचा खेळ नसून तो जनतेच्या मानसिकतेचा आणि राजकीय कलाचा आरसा आहे. परळीकर मतदारांनी विकास, स्थैर्य आणि ओळखीचे नेतृत्व याला प्राधान्य दिलेलं आहे. नामदार पंकजा मुंडे आणि आमदार धनंजय मुंडे यांच्या कार्यशैलीवर, त्यांच्या स्थानिक पकडीवर आणि परळीच्या प्रश्नांबाबत असलेल्या त्यांच्या भूमिकेवर जनतेनं विश्वास व्यक्त केलेला आहे. विरोधकांकडून झालेली मतांची विभागणी आणि ठोस पर्याय उभा करण्यात आलेलं अपयश हेही या विजयामागचं महत्त्वाचं कारण असल्याचं सांगितलं जात आहे. निकाल जाहीर होताच परळीत जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. विजयी उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थकांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात विजय साजरा केलाय. ढोल, ताशे, फटाके आणि घोषणांनी परिसर एकदम दणाणून गेला होता. हा जल्लोष केवळ आनंदाचा नव्हता, तर आगामी काळात परळीच्या राजकारणात महायुतीचा दबदबा राहणार याचा आत्मविश्वास व्यक्त करणारा होता. एकूणच काय तर परळी नगर परिषद निवडणुकीतील हा ऐतिहासिक विजय महायुतीसाठी बळ देणारा तर विरोधकांसाठी मात्र आत्मपरीक्षणाचा इशारा ठरलेला आहे. स्थानिक पातळीवर मजबूत संघटन, स्पष्ट नेतृत्व आणि मतदारांशी असलेला थेट संवाद यांच्या जोरावर महायुतीने परळीत सत्ता काबीज केली. आगामी काळात या विजयाचा पडसाद जिल्हा आणि राज्याच्या राजकारणात देखील उमटतील अशी शंका व्यक्त केली जात आहे. त्यामुळे मंडळी, या विजयाबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.